श्री क्षेत्र सप्तशृंगी गड हे डोंगराळ भागात असल्यामुळे या गडावर घनदाट अरण्य आहे. त्यामुळे अनेक वन्य प्राण्यांबरोबर वानरांची संख्या मोठ्या प्रमाणात असते. रोज हजारो भाविक दर्शनाला येत असल्यामुळे वानरांना खाऊ पाण्याची व्यवस्था होत असे. पण कोरोनाच्या महामारीमुळे सर्वत्र लॉकडाऊन असल्यामुळे सप्तशृंगी गडावर एकही भाविक येत नसल्यामुळे वानरांवर उपासमारीची वेळ आली आहे. नांदूर ते सप्तशृंगी गड या 10 किलोमीटर रस्त्यात सेल्फी पॉईंट, सतीचा कडा व मंदिर येथे असंख्य वानर दररोज मुक्त संचार करीत असतात. पण त्यांना अन्न पाणी मिळत नसल्यानं वानरांचे मोठे हाल होत आहे. मंगळवारी कळवण तालुक्यातील वन अधिकाऱ्यांनी येऊन भेट दिली. यावेळेस वन विभाग वनपरिमंडळ अधिकारी योगराज निकम व वन विभाग कर्मचारी मोहन भोये यांनी श्री सप्तशृंगी निवासिनी देवी ट्रस्टशी संपर्क साधला व तात्पुरता लवकरात लवकर येथे वानरांसाठी पाण्याची टाकी तयार करू असे पत्रकारांशी बोलताना सांगितलं.
माकडांसाठी आज पाण्याची व्यवस्था आणि त्यांना खाद्यपदार्थाची व्यवस्था आज करण्यात आली आहे. माननीय श्री मोरे साहेब, ACF Nashik आणि माननीय श्री वसंत पाटील, वन परिक्षेत्र अधिकारी कळवण यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या 7-8 दिवसापासून आम्ही माकडांसाठी खाद्य, त्याच्यानंतर त्यांना पाणी पिण्यासाठी व्यवस्था केलेली आहे आणि उन्हाळ्यामध्ये त्यांना कुठल्याही प्रकारचे पाणी टंचाई किंवा खाद्यपदार्थाची टंचाई भासणार नाही, वन विभाग प्रयत्न करीत आहे. आणि याच्यामध्ये आता पुढे आम्ही पाण्याची टाकी मोठी बांधून आणि माकडांसाठी पाण्याची व्यवस्था जी टंचाई भासत होती ती दूर करण्याचा आम्ही प्रयत्न करीत आहोत. आणि यापुढे जोपर्यंत उन्हाळा आहे, पाण्याची जोपर्यंत टंचाई आहे, तोपर्यंत आम्ही रोज या ठिकाणी येऊन माकडांसाठी खाद्यपदार्थ आणि पाण्याची व्यवस्था करणार आहोत.
यावेळेस ट्रस्टचे कर्मचारी राजू पवार, अशोक पवार व पत्रकार उपस्थित होते. यावेळी वन अधिकाऱ्यांनी ग्रामस्थ, सप्तशृंगी निवासिनी देवी ट्रस्ट, पत्रकार यांचे आभार मानले. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी रघुवीर जोशी, सप्तशृंगीगड.